दोन दिवसात विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त न केल्यास महाराष्ट्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना काळे झेंडे दाखवणार असल्याचा इशारा प्रभाकर देशमुख यांनी दिलाय.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त करावी या मागणीसाठी जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक प्रभाकर देशमुख आणि ॲडव्होकेट दत्तात्रय खडतरे यांच्या नेतृत्वाखाली पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं बेमुदत धरणं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा गुरुवारी चौदावा दिवस होता. अद्याप महाराष्ट्र शासनानं या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. येत्या दोन दिवसात विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त न केल्यास महाराष्ट्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काळे झेंडे दाखवू असा इशारा प्रभाकर देशमुख यांनी दिला.
आणि विठ्ठल मंदिर समिती बरखास्त करण्याची मागणी राज्य सरकारकडे आहे, ती पण तातडीने निर्णय घेऊन त्यातल्या मंदिरातल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी. आणि आदरणीय मोदी साहेबांनी जाहीर केलं होतं अडीच महिन्यापूर्वी की राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला आहे, मग ते भ्रष्टाचारी राष्ट्रवादी नेता कोण आहे त्याचा खुलासा या सोलापूरच्या जाहीर सभेत करावा. कारण राज्याचे भाजपचे नेते म्हणत होते की अजितदादांनी भ्रष्टाचार केलेल्या गाडी भरून आमच्याकडे पुरावे आहेत, त्याबाबत एनसीबीचा कोण नेता भ्रष्टाचार आहे, सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार कोणी केला आहे ह्याचा उल्लेख सोलापूरच्या सभेत करावा. अन्यथा आम्ही काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करू, वेळ प्रसंगी गोळ्या झेलू, मस्ती म्हणून नाही, शेतकरी हितासाठी आम्ही लढतोय. आणि या बाबतीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तातडीने दखल घेऊन अठरा तारखेलाच बैठक घेऊन मला लेखी आश्वासन दिलं तर आम्ही नरेंद्र मोदी साहेबांचा सन्मान करू.